पावसाने उद्ध्वस्त झालेल्या संत्र्यांच्या बागाची व्यथा घेऊन अमरावतीचे शेतकरी आज न्याय मागण्यासाठी इथे आले, पण इथे त्यांना भेटायला कोणीच नव्हते. ज्यांनी लोकांचे प्रश्न ऐकून त्यांच्यावर तोडगा काढायचा आहे, तेच अधिकारी कार्यालयातून गायब आहेत. एका बाजूने निसर्गाची अवकृपा, दुसरीकडे शासनाची अनास्था, या दुहेरी संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांची ही कहाणी पाहूयात सविस्तर रिपोर्टमध्ये.
amravati जिल्ह्याचा अभिमान असलेले संत्रा उत्पादन आज मोठ्या संकटात आहे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील भंडारज गावातील शेतकरी ज्यांनी मोठ्या आशेने आपल्या शेतात संत्रा पिकवला, त्यांच्या स्वप्नांवर ऑगस्ट 2024 मध्ये झालेल्या संततधार पावसाने पाणी फेरले. संत्र्याची मोठ्या प्रमाणावर गळती झाली आणि शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले गेले.
मी निलेश चोपडे, तालुका अंजनगाव सुर्जी. आमचे 2024मध्ये ऑगस्टमध्ये संत्रा आणि निंबूची फळगळ झाली. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झाले. त्याकरिता आम्ही तहसील कार्यालय अंजनगाव सुर्जी इथं बऱ्याचदा चकरा मारल्या, पण त्यांचे उडवाउडवीचे उत्तर आम्हाला आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही निवेदन घेऊन आलो. पण आज इथं आल्यानंतर आम्हाला कलेक्टरसुद्धा भेटायला तयार नाही आणि उपजिल्हाधिकारी हे सुद्धा भेटायला तयार नाहीत. आमचं निवेदन स्वीकारायला तयार नाही. आमच्या शेतकऱ्यांना शेतीला खर्च लावण्याकरिता आज पैसा नाही आहे. गेल्या 4 महिन्यापासून आमचे जे पैसे आहेत, शेतकऱ्यांचे जे हक्काचे पैसे आहेत, ते पैसे आम्हाला मिळत नाही. त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत.
किती शेतकरी आहे, नेमकी काय मागणी आहे तुमची?
आम्ही 25 ते 30 शेतकरी आहोत.
बोला तुम्ही.
आम्ही 25 ते 30 शेतकरी आज आमच्या भंडारज गावामधून आलेलो आहोत आणि आमची जी मागणी आहे, आम्हाला जे आमचे हक्काचे पैसे आहेत ते मिळाले पाहिजे.
शासनाने मदत जाहीर केली खरी, पण ती मदत केवळ 20% शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचली, तर उर्वरित 80% शेतकरी आजही मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. एकीकडे निसर्गाचा कोप आणि दुसरीकडे विविध रोगांमुळे होणारी फळगळ, यामुळे शेतकरी आधीच हैराण आहेत. आजच्या बदलत्या वातावरणामुळे पुन्हा एकदा संत्र्यांची गळती सुरू झाली आहे. या सर्व परिस्थितीत न्याय मागण्यासाठी आणि थकीत नुकसान भरपाई मिळवण्यासाठी शेतकरी मोठ्या आशेने अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचले, पण त्यांची निराशा झाली. निवेदन स्वीकारण्यासाठी जिल्हाधिकारी किंवा निवासी जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित नव्हते. शेतकऱ्यांच्या संतप्त भावनांचा उद्रेक झाला. आम्ही या अस्मानी आणि सुलतानी संकटात सापडलो असताना आम्हाला मदत का मिळत नाही, याला एवढा उशीर का लागत आहे, असे प्रश्न उपस्थित करत त्यांनी तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी केली. शेतकऱ्यांचा हा आक्रोश प्रशासनापर्यंत पोहोचणार की नाही हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
काय नाव आहे तुमचं आणि काय मागणी?
मी रितेश वंजारी, भंडारचा शेतकरी आहो मी. 4 महिने झाले eKYC केली, तहसीलवर चकरा मारल्या. मॅडम म्हणते eKYC पूर्ण क्लिअर आहे, तुमचे पैसे येऊन जातील. थकलो तिथं जाऊ जाऊ. आज कलेक्टर ऑफिसला आला. आज 100 किलोमीटरवरून आम्हाला कामधंदा सोडून इथं यायला लागलं. तर आज इथं निवेदन कोणी स्वीकारायला तयार नाही. सरकार ह्या घोषणाचा पाऊस करू राहिला, पण तरी आमच्यापर्यंत आमची शासकीय जे निसर्ग फळगळ झाली आमची, ते आमच्यापर्यंत मदत पोहोचल्या चालली नाही. ह्या आम्ही ऐकिनी शासनाचा या वतीने निषेध करतो, काहून की आज आम्हाला इथं कलेक्टर ऑफिसला यायला लागलं, आज कामधंदा सोडून यायला लागलं. आज कोणीच शेतकऱ्यांचं मजबुरी वाली कोणीच नाही आहे.
आता तुम्हीच पाहून घ्या की आता ह्या अन्याय किती चालू आहे या शेतकऱ्यावर.
20%
आणि तहसीलदार पोकर मॅडम हजर राहत नाही. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही कलेक्टरचा मी आदेशपत्र काढले, मी लेटर पाठवलं, सर्व इथून क्लिअर आहे असे आम्हाला आश्वासन देतात, आम्ही घराकडे निघून जातो. अशा प्रकारे आम्हाला हे टाळाटाळ करून राहिले आणि शासकीय मदतपासून वंचित करून राहिले. कर्जमाफी तर सोडा, पण आमची जे नुकसान झालं त्याचे पण पैसे मिळून नाही राहिले आम्हाला. निरा घोषणाचा पाऊस चालू केला. आणि विशेष म्हणजे amravati जिल्हा हा पालकमंत्र्याचा आहे, त्यांनी या गोष्टीवर सर्वात जास्त या जिल्ह्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. शेतकरी कोणताच नाराज झाला नाही पाहिजे. तरी आमचे हे सर्व शेतकरी आम्ही या amravati शहरामध्ये आम्ही कलेक्टर ऑफिसवर आलो. आता इथं निवेदन स्वीकारायला कोणी तयार नाही, तर आम्ही जायचं तर कुठे जायचं? आता तुम्हीच सांगा आम्ही काय करायचं.
शेतकऱ्यांचा हा आवाज आज फक्त amravati पुरता मर्यादित नाही, तर तो संपूर्ण maharashtraतील शेतकऱ्यांचा आक्रोश आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे हतबल झालेल्या या शेतकऱ्यांची व्यथा ऐकण्यासाठी प्रशासन कधी जागे होणार, असा खरा प्रश्न उपस्थित होत आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालयातून निराश होऊन परतलेल्या या शेतकऱ्यांच्या डोळ्यातील वेदना आणि मनातल्या संतापाचा उद्रेक पुन्हा होणार नाही याची काळजी प्रशासनाने घेतली पाहिजे, अन्यथा असंतोष आणखी वाढू शकतो.